राज्यात महापालिका निवडणुकांचे वारे व्हायला लागले. गेल्या 3 वर्षांपासून प्रशासक राज असलेल्या राज्यातल्या सगळ्या महापालिकांमध्ये येत्या काही महिन्यात निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांमध्ये कोणाचं वर्चस्व राहणार, मुंबईत ठाकरेंचं वर्चस्व मोडीत काढत भाजप सत्तेत येणार का, याची सतत चर्चा होत असते. पण मुंबईप्रमाणेच भाजपसाठी महत्त्वाची असलेली आणखी एक महापालिका म्हणजे पुणे महापालिका. पुणे महापालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या गडाला सुरुंग लावत गेल्या निवडणुकीत भाजपनं इथं बाजी मारली. तसं पाहायला गेलं तर शरद पवारांनंतर पुणे महापालिकेत अजित पवारांचं वर्चस्व निर्विवादपणे मानलं जायचं. त्यांनी पुण्यात आपली स्वतःची ताकद निर्माण केली. पण 2017च्या निवडणुकीत भाजपनं पुणे महापालिकेवर एकाहाती वर्चस्व मिळवलं आणि अजित पवारांना मोठा धक्का दिला. आता अजित पवार महायुतीचाच भाग आहे, त्यामुळं भाजप आणि राष्ट्रवादी मिळून पुण्याचा गड काबीज करतील असं बोललं जात होतं. पण पुण्यात अजित पवारांनाच रोखण्यासाठी भाजपनं हालचाली सुरू केल्याच्या चर्चा व्हायला लागल्या आहेत. नुकताच पुणे महापालिकेच्या प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा जाहीर झाला. यानुसार पुणे महापालिकेत एकूण 41 प्रभाग असणार आहेत. पण आता या प्रभाग रचनेच्या प्रारूपात भाजपनं आपल्या सोयीनं प्रभाग रचना केली असून राष्ट्रवादीवर अन्याय केल्याचे आरोप अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून केले जात आहेत. पक्षाच्या पश्चिम आणि पूर्व शहराध्यक्षांनी यावरून स्पष्ट नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळं पुणे महापालिका निवडणुकीत विरोधकांपेक्षा अजित पवारांना टार्गेटवर ठेवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे का, असं आता बोललं जात आहे. पुणे महापालिका निवडणुकांसाठी प्रभाग रचनेचं प्रारूप नक्की कसं आहे आणि यातून भाजपनं अजित पवारांना रोखण्याचा कसा प्रयत्न केलाय, समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी पुणे महापालिकेच्या प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा नक्की कसा आहे ते बघूयात. 165 नगरसेवकांच्या पुणे महापालिकेत एकूण 41 प्रभाग असणार आहेत. यातले 40 प्रभाग 4 सदस्य तर एक प्रभाग 5 सदस्य असणार आहे. या प्रारूप रचनेवर हरकती आणि सूचना नोंदवण्यासाठी 4 सप्टेंबरपर्यंतचा वेळ देण्यात आलाय. पण या प्रारूपावरून अजित पवार गटाचे पुणे पूर्व शहराध्यक्ष सुनील टिंगरेंनी नाराजी व्यक्त केली आहे. प्रारूप प्रभाग रचना करताना समतोल साधण्यात आलेला नाही, नैसर्गिक सीमांचं उल्लंघन झालंय. जिथं विकासाची जास्त गरज आहे तिथले प्रभाग मोठे केल्यानं निधी वाटपात याचा फटका बसणार आहे, असं सुनील टिंगरेंनी म्हटलं. तर अजित पवार गटाचे पुणे पश्चिम शहराध्यक्ष सुभाष जगताप यांनी भाजपवर थेट टीका केली आहे. भाजपनं महायुती धर्म पाळायला हवा होता, त्यांनी स्वतःचा फायदा बघून प्रभाग रचना आखली आहे. आमच्या पक्षाच्या नगरसेवकांचे प्रभाग वेड्यावाकड्या पद्धतीनं फोडण्यात आले, त्यामुळं आमच्या उमेदवारांची ताकद कमी होणार असून याचा फटका राष्ट्रवादी काँग्रेसला बसणार आहे. आम्ही याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवारांशी चर्चा करणार असून या प्रारूपाविरोधात लवकरच हरकत दाखल करणार आहोत, असं जगताप यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. आता पुणे महापालिकेची प्रभाग रचना भाजपच्या सोयीची आहे असं म्हणण्याची कारणं काय ते बघूयात.
प्रारूपानुसार पुणे शहराचा मध्यवर्ती भाग म्हणजे कसबा पेठ, कोथरूड, पर्वती, शिवाजीनगर, पुणे कॅन्टोन्मेंट इथल्या प्रभागांमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. पण पुणे उपनगरातल्या प्रभाग रचनेत अनेक मोठे बदल करण्यात आले. आता पुण्यातला मध्यवर्ती भाग हा भाजपचा हक्काचा गड मानला जातो, त्यामुळं तिथल्या प्रभागांना कोणताही धक्का लावण्यात आलेला नाही. पण उपनगरात जिथं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं वर्चस्व आहे तिथं राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या अडचणी वाढवण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचं सांगितलं जातं. पुण्यातल्या मध्यवर्ती भागातले प्रभाग हे लोकसंख्येच्या प्रमाणात छोटे करण्यात आले, तर उपनगरातील प्रभाग हे लोकसंख्येच्या तुलनेत बरेच मोठे आहेत. उदाहरण घ्यायचं झालं तर नवी पेठ पर्वती, रविवार पेठ नानापेठ, शनिवार पेठ महात्मा फुले मंडई, डेक्कन जिमखाना हॅपी कॉलनी, कमला नेहरू हॉस्पिटल रास्तापेठ या प्रभागांमधली लोकसंख्या बघितली तर ती 76,000 ते 77,000 घरात आहे. त्यामुळं मध्यवर्ती भागासह कोथरूड, अप्पर इंदिरानगर, कोंढवा बुद्रुक असे 13 प्रभाग हे लहान आहेत. तर वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातले 6 पैकी 5 प्रभाग हे मोठे आहेत. इथली लोकसंख्या 92,000पेक्षा जास्त आहे. याचाच अर्थ मध्यवर्ती भाग जिथं भाजपचं प्राबल्य जास्त आहे तिथले प्रभाग कमी लोकसंख्येचे असल्यानं तिथून भाजपचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येऊ शकतात. पण वडगाव शेरीसारख्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं वर्चस्व असलेल्या प्रभागांची लोकसंख्या जास्त आहे आणि तिथले प्रभाग मोठे ठेवण्यात आले. इथले प्रभाग सुद्धा जर लहान करण्यात आले असते तर राष्ट्रवादीच्या इच्छुक उमेदवारांना जास्तीत जास्त संधी मिळून पक्षाच्या नगरसेवकांची संख्या वाढली असती. पण इथंच भाजपनं कोंडी केल्याची टीका होते. राष्ट्रवादीचे पुण्याचे माजी महापौर आणि अजित पवारांचे विश्वासू दत्तात्रय धनकवडे यांना तर या प्रारूप रचनेनं मोठा धक्काच दिल्याचं स्पष्ट होतंय. धनकवडे यांच्या बालाजीनगर राजीव गांधीनगर प्रभागाचे 4 ते 5 तुकडे करण्यात आले. त्यामुळे धनकवडेंचा प्रभागच संपुष्टात आलाय. यामुळे धनकवडेंची मोठी कोंडी झाली आहे. याबाबत स्वतः दत्ता धनकवडे यांनी ही नाराजी व्यक्त केली आहे. माझ्या प्रभागाचे 4 तुकडे केलेत, त्यातला एक भाग प्रभाग क्रमांक 20ला, काही भाग प्रभाग क्रमांक 38, 39 आणि 40ला जोडण्यात आलाय. त्यामुळे ही रचना करताना कोणताही विचार करण्यात आलेला नाही. मुख्यमंत्री भाजपचे असल्यामुळं या प्रभाग रचनेत भाजपचं वर्चस्व स्पष्टपणे दिसून येत आहे, अशी टीका दत्ता धनकवडे यांच्याकडून करण्यात आली आहे. यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुनील टिंगरे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर सुनील टिंगरे हे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. त्यांची या मतदारसंघात चांगली ताकद आहे. पण टिंगरेंचा हक्काचा भाग असलेल्या बर्माशेल झोपडपट्टी आणि टिंगरेनगरचा भाग तोडून विमाननगरला जोडण्यात आलाय. तर लोहगावचेही 2 भाग करून ते विमाननगरला जोडले गेलेत. तसंच वाघोलीचे सुद्धा 2 तुकडे पाडण्यात आलेत. पण असं असतानाच त्याच परिसरात भाजपचे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक आणि त्यांचे बंधू योगेश मुळीक यांचं वर्चस्व असलेला कल्याणीनगर वडगाव शेरी प्रभाग जुन्या रचनेप्रमाणेच कायम ठेवण्यात आलाय. त्यामुळं स्थायी समितीचे माजी अध्यक्ष योगेश मुळीक यांची इथली जागा सेफ होते. पण टिंगरेंच्या कार्यकर्त्यांचे प्रभाग तोडल्यामुळं त्यांची मोठी कोंडी होऊ शकते.
यासोबतच वारजे पॉप्युलर नगर इथल्या प्रभागातला झोपडपट्ट्यांचा भाग दुसऱ्या प्रभागांना जोडण्यात आलाय. यावरून जिथं जिथं अजित पवार गटाचं वर्चस्व आहे तिथं प्रभाग रचनेत मोडतोड करून राष्ट्रवादीच्या नगरसेवकांना इन्सिक्युअर करण्याचा प्रयत्न भाजपनं केल्याचं म्हटलं जातं. राष्ट्रवादीचं प्राबल्य असलेल्या हडपसर विधानसभा मतदारसंघात अनेक प्रभागांमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असाच सामना करण्याचा प्रयत्न झाल्याचं सांगितलं जात आहे. नवीन प्रारूप रचनेत झालेल्या कोंढवा खुर्द कौसरबाग या प्रभागात राष्ट्रवादीचे इच्छुक माजी नगरसेवक नंदा लोणकर, रईस सुंके, हाजी गफूर पठाण, फिरोज शेख, प्रसाद बाबर हे सर्व एकाच प्रभागात आल्यानं उमेदवारीचा मोठा पेच निर्माण होणार आहे. तर कोरेगाव पार्क मुंढवा हा प्रभाग थेट मगरपट्टापासून मुंढवा आणि कोरेगाव पार्कपर्यंत एकत्र झाल्यानं इथं राष्ट्रवादीच्या चेतन तुपे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची मोठी कोंडी झाल्याची चर्चा आहे. तसंच प्रभाग मोठे झाल्यानं राष्ट्रवादीच्या इच्छुकांना यामुळे संधी मिळणं अवघड झालंय आणि त्यातूनच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी सामना रंगण्याची शक्यता वर्तवली जाते. आता भाजपसोबतच शिंदेच्या शिवसेनेनं सुद्धा या प्रारूप रचनेत अजितदादांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा आहे. प्रभाग क्रमांक 38 आंबेगाव कात्रज हा प्रभाग 5 सदस्यीय असणार आहे. यात कात्रजचे शिंदेच्या शिवसेनेचे नेते नमेश बाबर यांच्यासाठी आंबेगाव कात्रज असा प्रभाग करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. शिंदेच्या नगरविकास विभागाकडे प्रारूप प्रभाग रचना सादर झाल्यानंतर 3 सदस्यांचे 3 प्रभाग रद्द करून 5 सदस्यांचा एक प्रभाग तयार करण्यात आल्याची चर्चा आहे. तर शिवसेनेचे शहराध्यक्ष नाना भानगिरे यांच्यासाठी महम्मदवाडी उंडरी या समाविष्ट गावांचा प्रभाग अनुकूल असल्याचं म्हटलं जातं. पुरंदर विधानसभा मतदारसंघातली काही गावं प्रभाग क्रमांक 38ला जोडण्यात आल्यामुळं तिथल्या शिवसेनेच्या पॉकेट्सचाही महापालिकेसाठी फायदा करून घ्यायचा शिंदेंचा प्रयत्न असल्याचं म्हटलं जात आहे. एकंदरीतच पुणे महापालिकेच्या प्रभाग रचनेचं हे प्रारूप बघितलं तर ही रचना भाजपच्या फायद्याची असल्याचे आरोप होत आहेत. आता हे आरोप विरोधकांकडून होणं स्वाभाविक आहे, पण महायुतीचाच भाग असलेल्या अजित पवार गटानंही आपली कोंडी होत असल्याचे आरोप केलेत. आता शिंदेंच्या शिवसेनेचे पुण्यात विशेष वर्चस्व नाही, पण तरीही त्यांनी काही प्रभागांमध्ये आपल्या कार्यकर्त्यांचा मार्ग सुकर होईल याचा विचार केल्याचं दिसतं. पण पुण्यात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन महत्त्वाचे पक्ष असल्यामुळं अजित पवारांची कोंडी करून पुण्याची सत्ता आपल्याकडे ठेवण्याचा भाजपचा हा डाव असल्याचं सांगितलं जात आहे. आता या प्रारूप रचनेवर अजितदादा काय भूमिका घेणार, 4 सप्टेंबरपर्यंत त्यांच्या पक्षाकडून या रचनेवर लेखी आक्षेप घेतला जाणार का आणि प्रारूप रचनेत बदल होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, महायुतीत सोबत असूनही पुण्यातून भाजप अजितदादांना वजा करण्याचा प्रयत्न करतोय का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.